नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, नाव काय?
मी मीना चव्हाण.
कुठे राहिलं?
इथं कात्रज कोंढव्यामध्ये.
येस, म्हणजे कात्रज कोंढवा पुणेमध्ये राहिले. तर काय त्रास होत होता तुम्हाला?
गेले 20 वर्ष मला डायबिटीसची मी एकदम ग्रस्त झालेली होते आणि मी गेले 20 वर्ष ॲलोपॅथीचं औषध खाऊन सुद्धा मला 4 गोळ्याच्या 10 गोळ्या झाल्या, पण एक गोळी संपलेली नाही. जसं तुम्ही मला हे आकाशना दिलं आणि याच्याने माझी पूर्णपणे जे थकवा, जो त्रास होता, जास्त शुगर वाढायची, त्याच्याने मला सगळी नॉर्मलला मी आलेली आहे. आणि याच्याने माझा सगळा पोटाचा कोटा वगैरे शुगरमध्ये होतो, ते एकदम क्लीन झालेला आहे.
म्हणजे डायबिटीज 20 वर्षापासून.
20 वर्ष.
त्याच्या डायबिटीज बरोबर आणखीन काय काय प्रॉब्लेम होते?
डोळ्याचे प्रॉब्लेम, म्हणजे डोळ्याला जे आजार होतात ते होत होते, पण आता मला दिसतात, म्हणजे क्लिअर दिसतं. त्याच्यामध्ये आपण हे त्रिफळा चूर्ण आहे, ते लिक्विड.
Aloe vera with triphala.
हा. ते पिल्याने पण डोळे माझे चांगले झाले, म्हणजे केस खूप पातळ झाले, पण त्याच्याने दाट झालेली आहे.
Good good.
आणि मला त्या सगळ्या औषधांनी एकदम भरपूर चांगला.
डायबिटीजसाठी तुम्ही आकाई सोना प्रोडक्ट घेतला?
हा, घेतलं.
त्याच्यानंतर तुम्ही डायबोस आणि त्याच्यानंतर तुम्ही मॉरिंगो प्लस घेतली.
डायबोस घेतला. हा.
त्यानंतर स्पिरुलिना प्लस घेतली.
या दोन.